यावर्षी मे महिन्यापासूनच टोमॅटोचे भाव सातत्याने वाढत आहेत. अगदी आता जून पर्यंत ते चालूच आहेत आणि जुलैच्या पुढेही जाण्याची शक्यता आहे. टोमॅटोच्या दरात सातत्यानं वाढ होत असल्याचं तुम्हा आम्हा सर्वांना पाहायला मिळत आहे. त्यामुळे सध्या टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना सुगीचे दिवस आले आहेत असंही म्हणायला हरकत नाही. नेमकं टोमॅटोला बाजार समितीत किती भाव हा मिळत आहे? टोमॅटोच्या दरात तेजी येण्याची अशी काय कारणे आहेत? पुढे टोमॅटोचे भाव हे कसे राहतील जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा, AgriCola चॅनल मध्ये तुमचे मनापासून स्वागत. आम्ही टोमॅटो पिकाचे अपडेट वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. खात्री आहे की तुम्ही चॅनल नक्कीच पाहत असताल, पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं आहे का? आणि नसेल केलं तर आत्ताच करा आणि हो, व्हिडिओ नोटिफिकेशन ही सुरू करा, म्हणजे एकही व्हिडिओ हा तुमचा मिस होणार नाही. सुरुवातीला पाहूयात की टोमॅटोला काय भाव हा मिळत आहे. महाराष्ट्रासह तामिळनाडू, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशात टोमॅटोच्या किमती 80 ते 100 रुपये प्रति किलो दरम्यान आहेत. ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तर टोमॅटोचा भाव हा 90 ते 95 रुपये प्रति किलोवर येऊन पोहोचला आहे. आता सध्या बाजार समितीत टोमॅटोची आवक ही फार कमी झाली आहे, त्यामुळे टोमॅटोला चांगला भाव हा मिळत आहे. गेल्या 2 आठवड्यापूर्वी टोमॅटोचे भाव हे घाऊक बाजारात 40 ते 50 रुपये प्रति किलो होते आणि ह्या आठवड्यात भावाने 100 पार केली आहे. 28 जून रोजी राहता बाजार समितीत टोमॅटोला सरासरी भाव हा 4000 रुपये मिळाला आहे. तर पुणे पिंपरी बाजार समितीत टोमॅटोला सरासरी भाव हा याच दिवशी 3500 रुपये मिळाला आहे. 27 जून रोजी कामठी बाजार समितीत टोमॅटोला सरासरी दर हा 5000 रुपये क्विंटल प्रमाणे मिळाला आहे. तर कळमेश्वर बाजार समितीत टोमॅटोला सरासरी बाजारभाव हा 4860 रुपये या दिवशी मिळाला आहे. सध्या बाजार समितीमध्ये टोमॅटोला सरासरी बाजारभाव हा 2500 ते 5000 रुपयांपर्यंत मिळत आहे. टोमॅटोला समाधानकारक असा भाव मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये कुठेतरी आनंदाचे वातावरण आता निर्माण झाले आहे. टोमॅटोचेच काय तर सध्या भाजीपाल्याचे भाव देखील कडाडले आहेत. भाजीपाल्यामध्ये जसं की शेवगा, फुलगोबी, पालक, कोथिंबीर, गवार अशा अनेक भाजीपाला पिकांच्या भावाने देखील यंदा उच्चांक गाठला आहे. एकीकडे टोमॅटोचे दर वाढल्यानं ग्राहकांवर बोझा पडत आहे, तर दुसरीकडे मात्र शेतकऱ्यांना त्यामुळे काहीसा दिलासा मिळत आहे. टोमॅटो ही सर्वात नियमितपणे वापरल्या जाणाऱ्या भाज्यांपैकी एक आहे. चीन नंतर भारत हा जगातील सर्वात मोठा टोमॅटो उत्पादक देश असून त्यानंतर तुर्की, इटली, इजिप्त, स्पेन, मेक्सिको आणि ब्राझील यांचा क्रमांक हा लागत असतो. तसं तर भारतात टोमॅटोची लागवड सर्व म्हणजे 29 राज्यांमध्ये देखील केली जाते, त्यामुळे टोमॅटोचे उत्पादन देखील चांगले भारतात होत असते. आता प्रश्न मूळ असा आहे की दरवर्षी जून महिन्यानंतर टोमॅटो भाव वाढण्याची नेमकी अशी काय कारणे आहेत? तर हो, तेही सांगते. मागणी आणि पुरवठा या दोन गोष्टींवरून प्रत्येक वस्तूची किंमत ठरते आणि सध्याच्या घडीला बाजारात येणाऱ्या टोमॅटोचं प्रमाण कमी आहे. अचानक टोमॅटोचे दर वाढण्याचे मूळ कारण म्हणजे भाजीपाला पिकांना म्हणजेच टोमॅटो पिकांना देखील यंदा पावसाचा फटका हा बसला आहे. मान्सूनच्या पावसानं टोमॅटो उत्पादनात यंदा मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. वातावरणातील सततच्या बदलाने टोमॅटोचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून बाजारात टोमॅटोची आवक आता कमी झाली आहे, त्यामुळे दरात वाढ झाली आहे. पुढील महिन्यात टोमॅटोचे भाव कसे राहतील तर तेही सांगते. प्रत्येक वर्षी पावसाळ्यात भाजीपाल्याच्या किमतीत वाढ ही मात्र होत असते. त्यात टोमॅटो हे नाशवंत शेतमाल आहे. देशभरात सध्या उन्हाचा कहर सुरू आहे, त्यामुळे टोमॅटो उत्पादन घटले आहे. तर ज्या भागात पाऊस पडला आहे तिथे वाहतूक आणि साठवणीच्या अडचणीमुळे टोमॅटो सडण्याची भीती व्यक्त केली जाते आणि त्याचाच परिणाम थेट बाजारांवर मिळणाऱ्या किमतीवर दिसून येतो आहे. त्यामुळे टोमॅटोच्या किमतीमध्ये जनतेला कोणताच दिलासा मिळण्याची सध्या तरी फारसी अशी काही शक्यता नाहीये. परंतु सध्या टोमॅटो भावाने शेतकऱ्यांना मात्र दिलासा मिळत आहे. आता मान्सूनच्या पावसाने दिरंगाई केल्याने शेतकऱ्यांसह सरकारची देखील चिंता वाढली आहे. मान्सूनला अजून उशीर झाल्यास खरीपाच्या उत्पादनावर मोठा परिणाम होईल आणि त्यामुळे भाजीपाल्याच्या किमती मोठ्या प्रमाणात वाढू शकतात. त्यामुळे टोमॅटोचे भाव सध्या तरी कमी होण्याची शक्यता ही फार कमी आहे. बाकी तुम्ही टोमॅटो उत्पादक शेतकरी आहात का? कमेंट नक्की करा आणि इतर टोमॅटो उत्पादक शेतकरी बांधवांना देखील हा माहितीपूर्ण व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.